मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. बऱ्याच मंडळींना मुहूर्तावर कामं करायची असतात, पण आपण पाहतो की मुहूर्त होऊन जातो परंतु ही कामं काही होत नाहीत. हल्ली तर लग्न देखील काही मुहूर्तावरती लागत नाहीत. मुहूर्त चांगला असो वाईट असो त्यानं काय होतं असं म्हणणारी लोक आहेत, परंतु आधी मुहूर्त म्हणजे काय ते आधी समजून घेऊ आणि मुहूर्त कुठल्या मुहूर्ताला काय म्हणतात ते देखील पाहू. परंतु त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती ना काय, ते म्हणजे Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल. बरोबर बरोबर बरोबर. लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला माहिती आहे का, आपण लवकरच दहा लाखाचा टप्पा पार करतोय सबस्क्रायबरचा. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आर्थिक फायदा हा हल्ली काही राहिलेला नाही, ते सगळे गैरसमज आहेत. परंतु जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचावी आणि धर्मप्रचार प्रसार व्हावा या हेतूने हा उद्देश आहे की जास्तीत जास्त लोकांनी हे सबस्क्राईब करावं. चला आता पाहूयात आपण नीट मुहूर्ताचं गणित. एका दिवसाला आठ प्रहर असतात, म्हणजे चोवीस तासात एकूण आठ प्रहर असतात. एक प्रहर तीन तासांचा असतो, म्हणजेच एक प्रहर हा साडेसात घटकांचा असतो. पूर्वी घटीपळा असायची. एक घटका चोवीस मिनिटाची असते. दोन घटिकांचा एक मुहूर्त असतो, म्हणजेच एक मुहूर्त हा अठ्ठेचाळीस मिनिटाचा असतो. तुम्हाला समजण्यासाठी साडेसात घटकांचा एक प्रहर याप्रमाणे आठ प्रहरांच्या ऐंशी घटिका होतात. दोन घटकांचा एक मुहूर्त याप्रमाणे तीस मुहूर्त होतात. दिवसाचे पंधरा आणि रात्रीचे पंधरा असे तीस मुहूर्त एका दिवसात असतात. पूर्वाह्न, माध्यान्ह, अपराह्न, सायंकाळ, प्रदोष, निशीथ, त्रियाम आणि उषा हे आठ वेगवेगळे प्रहर आहेत. बघा, पूर्वाह्न, माध्यान्ह, अपराह्न, सायंकाळ, प्रदोष, निशीथ, त्रियाम आणि उषा हे आठ प्रहर आहेत. ढोबळमानाने आपण जर पाहिलं तर सकाळी सहा ते नऊ हा जो काळ आहे हा पूर्वाह्न म्हटला जातो. तर नऊ ते बाराचा काळ हा माध्यान्ह म्हटला जातो. बारा ते तीनचा काळ हा अपराह्न म्हटला जातो. दुपारी तीन ते संध्याकाळी सहा पर्यंतचा काळ हा सायंकाळ म्हटला जातो. संध्याकाळी सहा ते रात्री नऊ पर्यंतचा काळ प्रदोष मानला जातो आणि रात्री नऊ ते बारा हा काळ जो आहे हा निशीथ मानला जातो. मध्यरात्री बारा ते तीन हा त्रियाम मानला जातो आणि पहाटे तीन ते सहा हा उषा मानला जातो. आता हा जो काळांच्या बद्दलची मी तुम्हाला ढोबळमानाने सांगितलेली गणितं. आता मुहूर्तांची नावं पाहू. माझं थोडंसं चुकलं तर सांभाळून घ्या, कारण एवढं लक्षात ठेवून बोलणं हे इतकं सोपं नाहीये. मी समोर ठेवलेलं आहे तरी सुद्धा मी प्रयत्न करेन की सटीक माहिती तुमच्यापर्यंत द्यायची. सकाळी सहा ते सहा अठ्ठेचाळीस रुद्र मुहूर्त, सहा अठ्ठेचाळीस ते सात छत्तीस आही मुहूर्त, सात छत्तीस ते आठ चोवीस चोवीस मित्रा मुहूर्त, आठ चोवीस ते नऊ बारा पितृ मुहूर्त, नऊ बारा ते दहा वसु मुहूर्त, दहा ते दहा अठ्ठेचाळीस वराह मुहूर्त, दहा अठ्ठेचाळीस ते अकरा छत्तीस विश्वेदेव मुहूर्त, अकरा छत्तीस ते बारा चोवीस विधी मुहूर्त, बारा चोवीस ते एक बारा सतमुखी मुहूर्त, सुतमुखी सॉरी सुतमुखी muhurta. दुपारी एक बारा ते दोन पुरुहुता muhurta. दुपारी दोन ते दोन अठ्ठेचाळीस वाहिनी muhurta किंवा वाहिनी muhurta. दोन अठ्ठेचाळीस ते तीन छत्तीस नक्तनकारा muhurta. दुपारी तीन छत्तीस ते चार चोवीस वरुण muhurta. दुपारी चार चोवीस ते पाच बारा आर्यमान muhurta. संध्याकाळी पाच बारा ते सहा भगा muhurta. संध्याकाळी सहा ते सहा अठ्ठेचाळीस गिरीश muhurta. संध्याकाळी सहा अठ्ठेचाळीस ते सात छत्तीस अजपाद muhurta. संध्याकाळी सात छत्तीस ते आठ चोवीस आहिर बुंध्या किंवा आहिर बुधन्या, आता वेगवेगळ्या पद्धतीने उच्चार, आहिर बुधन्या muhurta. रात्री आठ चोवीस ते नऊ बारा पुष्य muhurta. नऊ बारा रात्री ते दहा अश्विनी muhurta. रात्री दहा ते दहा अठ्ठेचाळीस यम muhurta. दहा अठ्ठेचाळीस ते अकरा छत्तीस अग्नी muhurta. रात्री अकरा छत्तीस ते बारा चोवीस विधात्र muhurta. मध्यरात्री बारा ते रात्री एक बारा कांड muhurta. मध्यरात्री एक बारा ते पहाटे दोन आदिती muhurta. मध्यरात्री दोन ते दोन अठ्ठेचाळीस पहाटे जीव किंवा अमृत muhurta. दोन अठ्ठेचाळीस ते तीन छत्तीस विष्णू muhurta. तीन छत्तीस ते चार चोवीस द्युम द्युती muhurta, द्युम दद्युती muhurta, द्युम दद्युती muhurta. चार चोवीस ते पाच बारा ब्रह्म muhurta. चार चोवीस ते पाच बारा ब्रह्म muhurta आणि पाच बारा ते सहा समुद्र muhurta. आता तुम्ही ऐकलं असेल की ब्रह्ममुहूर्त ब्रह्ममुहूर्त आणि ब्रह्ममुहूर्ताला खूप महत्व आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावरती परमेश्वर आपल्या फार निकट असतो आणि वैश्विक ऊर्जा फार मोठी कार्यान्वित असते. या ऊर्जेचा आपला संबंध आला तर आपल्याला खूप सारे फायदे होतात, आरोग्याचे देखील होतात आणि सगळेच होतात. या वैश्विक ऊर्जेशी संबंधित असलेला जो ब्रह्ममुहूर्त आहे तो सायंटिफिकरित्या क्वांटम फिजिक्सच्या माध्यमातून, सायन्सच्या माध्यमातून हा ब्रह्ममुहूर्त म्हणजे नक्की काय, हा कसा पाळायचा, त्यानुसार जीवनात आपल्या काय बदल घडू शकतात ते पाहूयात आपण पुढच्या भागात. तोपर्यंत तुर्तास इथेच थांबूयात. मात्र हा कार्यक्रम तुम्हाला नक्की आवडलाय ना, आणि आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkar चा तुम्हाला जय साईराम.